जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सच्ची सी है ये तारीफें, जो तू मिला तो सजी है दुनिया मेरी हमदम। ओ आसमां मिला ज़मीं को मेरी आधे आधे पूरे हैं हम। तेरे नाम पे मेरी जिंदगी लिख दी मेरे हम।
आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि शेकी बीट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला लिरिक्स व्हिडिओ आणि पुढे पी एन जी ॲड करून दिलेली आहे, म्हणजे इमोजी पी एन जी. ती सिम्पली स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही तर देखील तुम तुमचे देखील फोटो यूज करा करू शकता स्वतःचे फोटो. फोटोला सिलेक्ट करायचं आहे. पहिल्या पहिल्या फोटोला सतरा पॉईंट बावीस पैसे घ्यायचं आहे. याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा मित्रांनो. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमधून ही जी अल्फा ऑपॅसिटी सिम्पली कायची वीस पर्सेंट ठेवायची आहे. करेक्ट वीस पर्सेंट ठेवा. वीस पर्सेंट ठेवल्यानंतर याला लॉंग प्रेस करून सिम्पली लिरिक्स व्हिडिओच्या खाली घ्यायचं आहे. बघू शकता सिम्पली काहीसे अशा प्रकारे दिसून जाईल. फोटोला व्यवस्थित ॲडजस्ट करा, ॲडजस्ट करायचं आहे. तर मित्रांनो काय करायचं आहे, सतरा पॉईंट बावीस नंतर एक एक बीटला इमेज ॲड करत जायचे आहेत. मी एक एक बीटला इमेज ॲड करून घेतो आणि थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायला विसरायचं नाही. बघू शकता थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायला विसरायचं नाही मित्रांनो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी एक एक करून इमेज ॲड करूनच घेत आहे. तुम्ही देखील एक एक बीटला इमेज ॲड करायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, मी एक एक बीटला इमेज ॲड करून घेतो. हे ऑलरेडी मी फोर पॉईंट फाय रेशोमधले सर्व काही इमेज आहेत, त्यामुळे मी थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया काय करत नाही. बघू शकता मी करून झालेले आहे सर्व काही इमेज ॲड करून. डबलदा फोटो मित्रांनो ॲड करू नका. बघू शकता मी एक एक करून ॲड करून घेतो.
अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता झालेलं आहे आपली सर्व काही इमेज ॲड करून. बरोबर मित्रांनो बरोबर सतरा पॉईंट बावीस पैसे याचा प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शॅडो ॲड करायचा आहे. एक शेप ॲड करा पहिला. शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायला थ्रेडवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. कलर फिलमध्ये जाऊन ग्रेडियंटला सिलेक्ट करून ब्लॅक खाली व्हाईटवरती घ्यायचं अशा प्रकारे करायचं आहे. व्हाईटवरती क्लिक करून पूर्णपणे इथं ट्रान्सपरंट करायचं आहे. आणि मी इथं इमोजीची लेअर दिलेली आहे, ते लॉंग प्रेस करून सिम्पली वर घ्या. जस्ट या लिरिक्सवरती क्लिक करून कलर अँड एडिट टेक्स्टमध्ये जाऊन इथं तुम्ही पी एच देखील बदलू शकता. जस्ट सिम्पली बॅक यायचं आहे. बघू शकता शिगे पेट बसिला यायचं आहे. बघू शकता काय करायचं आहे, आता दोन नंबरचे इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसला बिटमार्क प्रेसला आल्याच्यानंतर व्हिडिओमध्ये मित्रांनो जेवढ्या काही डबल बीट आहेत त्या डबल बीटच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फक्त डबल बीटच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मी एक एक करून पेस्ट करून घेतो मित्रांनो. डबल बीटच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा आहे. शिगेपेट प्रेसमधला एक नंबर एक नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसला सतरा पॉईंट बावीस पैसे यायचा आहे. जेवढे काय मित्रांनो आता व्हिडिओमध्ये इमेज म्हणजे इफेक्ट पेस्ट करायचे राहिलेले इमेज त्या सर्व सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता आता आपण डबल बीटला पेस्ट केला तर जेवढे काही इमेज राहिलेले आहेत म्हणजे बिना इफेक्टची इमेजला हा इफेक्ट आता पेस्ट करायचा आहे. बघू शकता सिम्पली काही अशा प्रकारे मी करत आहे इमेजला इफेक्ट पेस्ट. इमेजला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. सर्व काही दोनच इफेक्ट राहिलेले आहेत, म्हणजे दोन दोन राहिलेले आहेत. चला मित्रांनो हा लास्टवाला इमेज राहिलेला आहे आणि हा एक. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्टार्टिंगला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला मित्रांनो थ्री थ्रेडवरती क्लिक करून स्ट्रेंथ फिल कॉम्पोजिशन एरिया करा. नंतर बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते आठ आकार ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. नंतर मित्रांनो काय करायचं आहे, स्ट्रोकचा कलर व्हाईट केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल. नंतर इथे त्याच्यावर क्लिक करून इथे एक मित्रांनो आपल्याला बॉर्डर क्रिएट करायची आहे. बघू शकता या व्हिडिओच्या लिरिक्स व्हिडिओचा साऊंड असेल तर म्यूट करा. मी ऑलरेडी तुम्हाला लिरिक्स व्हिडिओ ॲड करूनच दिलेला आहे. जस्ट एक एक बीटला इथं इमेज इमेज व्यवस्थितरित्या इथं मित्रांनो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर कोपऱ्यात शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओचे रेझोल्युशन टेन एटी पिक्सल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट मित्रांनो खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.